नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. बाळासाहेबांचे प्रेरणादायी विचार, बाळासाहेबांनी या महाराष्ट्राला दिलेले संस्कार, बाळासाहेबांनी दिलेले या महाराष्ट्राला एक वेगळी दिशा, Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या विलास मुळमचा मानाचा जय महाराष्ट्र. बाळासाहेब मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब अशा वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या, अभिनेत्यांच्या, सामाजिक क्षेत्रातील वावरणाऱ्या मान्यवरांच्या मुलाखती मी आपल्या Yugpurush Balasaheb Thackrey या यूट्यूब चॅनलवरती मांडत असतो. आज असंच एक व्यक्तिमत्व जे स्पष्ट वक्ते, सडेतोड व्यक्तिमत्व आणि अभिनय क्षेत्रात ज्यांनी उत्तुंग भरारी आणि मराठी माणसाचं नाव मोठं केलंय, असे आपल्या सगळ्यांचे लाडके नाना पाटेकर साहेब बाळासाहेबांना का मानत होते, बाळासाहेबांना पितृतुल्य का मानत होते, हे त्यांच्याच शब्दात आपण इथे सविस्तर ऐकूया. मी हल्ली मुलाखत घेणाऱ्यांना हात जोडून विनंती करतो, नाना पाटेकर साहेब म्हणाले. कुठल्या राजकीय व्यक्तीची, कुठल्या सामाजिक क्षेत्रातील व्यक्तीची अजिबात हयगय न करणारे व्यक्तिमत्व नाना पाटेकर साहेब, सडेतोड, अगदी स्पष्ट वक्ता. मला बाळासाहेबांबद्दल विचारू नका असं का म्हटलंय त्याने? खूपच त्रास होतो, मानसिक त्रास होतो मला. बाळासाहेब गेल्यावर आपला बाप आपल्यापासून निघून गेल्यासारखं वाटतंय मला. कोण म्हणतायत? नाना पाटेकर साहेब. अनाथ आहे मी, मी अनाथ झालोय हे मात्र नक्की शब्दात नाही सांगू शकत. मी माझ्या विठ्ठलाला, माझ्या बाळासाहेबांना शरीरातून काळीज बाहेर काढल्यावर काय होतं ती अवस्था माझी झाली आहे, ती गत माझी झाली आहे. माझी बाळासाहेब गेल्यावर मला नेहमी त्यांच्या त्या ठाकरी शैलीत बोलायचं म्हटलं की ते नेहमी मला म्हणायचे, नाना तू येड धावायस. त्यावर मी त्यांना म्हणायचो, कसाही असलो तरी साहेब तुमचं माझ्यावरती अतोनात प्रेम आहे ना, बस झालं. खूप आवडायच्या त्यांच्या त्या शिव्या.
कधीतरी मी फोन करायचो तेव्हा मी म्हणायचो की साहेब, येतोय मी भेटायला तुम्हाला, मला तुम्हाला खूप दिवसापासून भेटायची इच्छा आहे, बरेच दिवस झाले तुमचं दर्शन नाही, तुम्हाला भेटलो नाही, तुमच्या चरणाचा स्पर्श केला नाही, पाहावंसं वाटतंय. तेव्हा ते खोचकपणे बोलायचे, मी आज तुला काही भेटणार नाही, मला भेटायला येऊ नकोस. मग मी त्यांना म्हणायचो, तुम्ही साहेब भेटलात नाही ना तर मी मातोश्री बाहेर येऊन तासन तास बसून तुमची येण्याची वाट बघत बसेन. काय असेल हो, पितृतुल्य नातं होतं बाळासाहेबांना, पितृतुल्य वडिलांसमान, वडिलांसारखं प्रेम करत होते नाना पाटेकर. आज जेव्हा आपल्या हिंदू हृदय सम्राट दिवंगत वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं देहावसान झालं त्यावेळी तो माणूस ढसाढसा रडत होता, उक्साबुक्सी रडत होता. एवढं बाळासाहेबांचं नानांवरती आणि नानांचं बाळासाहेबांवरती पिता पुत्रासारखं नातं होतं, प्रेम होतं. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.